Of V T K B S, which is the Vetal Tekdi Bachao Kriya Samiti. आणि ह्याच्याबद्दल आम्ही बरेच वर्ष, आता मी तशी नवीन आहे, पण आमच्याबरोबर घुमरे सर आलेले आहेत, अंगद आहे, आणि कित्येक वर्ष आपली ही जी टेकडी आहे वेताळ टेकडी, किती जणांना वेताळ टेकडीबद्दल माहिती आहे? ओके, आता इकडून थोडं खाली गेलं की आपल्याकडे नदी आहे, पण त्या नदीची अवस्था नदीसारखी आहे का? हा, जर का तुम्ही टेकडीवर गेला असाल तर टेकडीची काय हालत आहे ती पाहिलेली आहे का? हेही तुम्हाला माहिती आहे का की असं एक प्रपोजल आहे की टेकडी तोडून रस्ते करणार आहे, त्याच्याबद्दल अंगद तुम्हाला थोडं जास्त सांगणार आहे. पण मी काय करणार आहे की आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये, आज आपण संविधान दिन म्हणून इकडे जमलेलो आहोत, तर कॉन्स्टिट्यूशन आपले एन्व्हायरमेंटल राईट्स आणि duties. First of all, I want to say one thing, that the constitution is not only about our rights, because rights and duties are two sides of the same coin. म्हणजे काय, जेव्हा आपण म्हणतो हा माझा हक्क आहे, पण तसंच आपले आपले काही आपले ड्युटीज सुद्धा असतात आणि ते जोडून आलेले आहेत. तर अशी एक गोष्ट म्हणूनच सांगते की नाईन्टीन सेव्हन्टी टूच्या आधी कुठेही कॉन्स्टिट्यूशनमध्ये there was no you know there was nothing for the environment. पण स्टॉकहोममध्ये एक मोठा कॉन्फरन्स झाला जो युनायटेड नेशन्सनी केला होता, आणि त्यानंतर आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये, because the Indian constitution is fluid, it keeps changing, it keeps modifying itself, आणि त्याच्यामध्ये थोडेसे चेंजेस आले आणि काही काही आर्टिकल्स आहे. मी लॉयर नाही आहे, I have come as not as an activist, but I have come as an active citizen. Understand the difference. Activist म्हणजे काहीतरी नेगेटिव्ह आहे असं समजलं जातं, बरोबर आहे? हा, काय हे एन्व्हायरमेंटल ऍक्टिव्हिस्ट आहे. मी लगेचच बोलते sir, I am taking too much time. Okay, हा, तर काही काही जे आर्टिकल्स आहे याच्यामध्ये मला फक्त दोन तीन गोष्टी म्हणाव्याशा वाटत आहेत आणि त्या मी वाचून दाखवणार आहे. की पहिली गोष्ट म्हणजे there is something called environmental democracy. Are we a democracy? Definitely, right? We should be. Okay, it says that to preserve the health of the community and its environment and active participation from citizens, guaranteeing fair use of environmental resources. Environmental resources का मतलब क्या है? यहाँ जो हवा है, पानी है, पेड़ है, पौधे हैं, जो you know जो भी है वो सब आपके हैं. ये गवर्नमेंट जो है, जो भी गवर्नमेंट हो, वो क्या कर रही है? It is just holding it for us. Okay, they do not own it. We are equal owners in everything. The environment is ours. तर पहिली गोष्ट म्हणजे एन्व्हायरमेंटल डेमोक्रेसी म्हणजे काय असते आणि कुठले कुठले आर्टिकल्स आहेत जे आपल्याला काही राईट्स देतात when it comes to our environment. कोणाला माहिती आहे कुठले आर्टिकल्स आहेत? I know there are a couple of lawyers here, but anyway I will just read it out again. So first of all, there is हो हो पटकन सांगते. आर्टिकल फॉर्टी एट ए जो आहे, that the state shall endeavor to protect and improve the environment and to safeguard the forest, wildlife and the entire country. म्हणजे आर्टिकल असा आहे ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की स्टेटची responsibility, by the state I mean the state of India. All right. Second is fifty one A. It shall be the duty of every citizen of India to protect and improve the natural environment, including forests, lakes, rivers and wildlife, and to have compassion for living creatures. तेच घेऊन माझा मित्र अंगद, आम्ही थोडीशी जी काही कामं करतो पुण्यामध्ये, अगदी छोटं काम आहे आमचं, पण त्याबद्दल थोडीशी तो माहिती देईल. आणि thank you for listening to me. Jai Hind, Jai Maharashtra.
Thank you doctor Sonali. हो, अं, मला सुरुवात या गोष्टीपासून करायची आहे की संविधान असेल, कु- कुठलेही कायदे असतील, समाज असेल, या स्केलवरती जो आपण समाज बघतो तो माणसांसाठी आहे, माणसांनी बनलेला आहे. त्यामुळे कायदे, अं, नियम, अटी, अधिकार हे माणसांचे आहेत. आणि माणूस, माणसाची कुठलीही संस्कृती, सभ्यता, सिव्हिलायझेशन हे पर्यावरणाच्या व्यतिरिक्त होऊ शकत नाही, हे इतिहासापासून आपण बघत आलेलो आहोत. त्यामुळे जेव्हा आपण पर्यावरणाचा विषय मांड म्हण- म्हणतो किंवा पर्यावरणाचे मुद्दे मांडतो, तो शेवटी आपल्याच आपल्याच जगण्याचा, आपल्याच जीवनाचा मुद्दा आहे, कारण की आपण पर्यावरणावरती अवलंबून आहोत. त्यामुळे पर्यावरणाचा हक्क म्हणजे माणसांचा आणि जनतेचाच हक्क आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आपल्यापासून किंवा समाजापासून ते वेगळे नाहीये. आता पुण्यात थोडक्यात मी सांगतो की काय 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 प्रकल्प येत आहेत जे खूप घातक, विध्वंसक प्रकल्प आहेत, येऊ घातलेले आहेत सरकारनी, ज्यांनी अं, संविधानात सांगितले की आपली आणि आपल्या पर्यावरणाची काळजी घेतली पाहिजे, तेच सरकार आपल्या अं, जीवावरती उठलं आहे. कसं? वेताळ टेकडी अं, सगळ्यांना हातवरती केला होता, माहितीच आहे. इथून आपण असं सरळ चढावरती घेत जात राहिलो तर मग जिकडे आपण पोहोचू ती आहे वेताळ टेकडी. आणि ती पुण्याची सगळ्यात मोठी टेकडी, सगळ्यात मोठं जंगल आहे आणि सगळ्यात मोठी नैसर्गिक पाण्याची टाकी सुद्धा आहे. त्यातनं जे काही पाणी ॲक्विफर्स मध्ये साठतं आणि खाली भूजल पातळी वेताळ टेकडीच्या आजूबाजूच्या अ, भागांमध्ये मिळतं, त्यातला खूप सारा अंश हा वेताळ टेकडीतून येतो. पावसाचं पाणी वेताळ टेकडीच्या थ्रू ग्राउंड वॉटर सप्लाय होतो इतर आजूबाजूच्या भागांमध्ये. चांदणी चौकापासून युनिव्हर्सिटीपर्यंत आणि डेक्कनपासून पाषाणपर्यंत एवढा व्याप आहे त्या टेकडीचा. तीन प्रकल्प पुणे महानगरपालिका रेटायचा प्रयत्न करते, नागरिकांचा विरोध असूनही. ते म्हणजे बालभारती आणि पौड फाट्याला जोडणारा, टेकडीवरनं जाणारा, घनदाट जंगलावरून जाणारा एक प्रकल्प, एक रस्ता, एलिव्हेटेड रस्ता, त्याच्यावरती high capacity mass transit route H C M T R आणि पंचवटी, सुतारदारा आणि गोखले नगर यांना जोडणारे दोन भोगदे जे अ, टेकडीला भेदून जाणार. आता ह्याच्यानी प्रॉब्लेम काय, हजारो झाडांची कत्तल होणार आहे आणि अ, पाण्याच्या टाकीमध्ये जर तुम्ही भोकं पाडली तर पाण्याची काय अवस्था होईल आपल्याला कळतंय.
तेच होणार आहे या टेकडी बरोबर. ह्या आजूबाजूच्या सगळ्या जागा ज्या आहेत त्यांचं ग्राउंड वॉटर कायमचं जाणार आहे. आणि हे माहीत असून सुद्धा महानगरपालिका तथाकथित कारण हे सांगून की आपल्याला वाहतूक कोंडी फोडायची आहे हे कारण सांगून हे प्रकल्प रेटायचा प्रयत्न करतेय. त्यांचे स्वतःचे महानगरपालिकेने केलेले स्टडीज पूरक ठरत नाहीत हे प्रकल्प राबवायला, आणि तरीही फक्त काही बिल्डर लोकांचा, काही कॉन्ट्रॅक्टर लोकांचा फायदा व्हावा, आर्थिक नफा व्हावा आणि अधिकारी आणि उमेदवार, लोकप्रतिनिधी जे बसले आहेत, जे हे प्रकल्प रेटायचा प्रयत्न करतायत त्यांचा आर्थिक फायदा व्हावा म्हणून हे प्रकल्प रेटले जात आहेत. त्या विरोधात आम्ही आंदोलन आणि कायदेशीर प्रक्रिया चालू ठेवलीच आहे आणि Lokayatचा पण खूप मोठा त्यात पाठिंबा आहे आणि साथ मिळाली आहे. तर आमचं तुम्हालाही आव्हान आहे, ज्यांना वाटतं की ही टेकडी आणि आपलं पर्यावरण वाचलं पाहिजे त्यांनी प्लीज येऊन सामील व्हा या चळवळीमध्ये. Thank you Vishal.
एकच वाक्य बोलतो. एकच वाक्य बोलतो. अं, या निवडणुकीमध्ये आम्ही हा मुद्दा काढला होता की आपल्याला पर्यावरण वाचवायचंय. या निवडणुकीमध्ये आम्ही एक मुद्दा काढला होता की आपल्याला पुण्याचं पर्यावरण वाचवायचंय. पण माझ्या कानावर भरपूर लोकांनी सांगितलं नाही नाही, आपल्याला धर्म वाचवायचा आहे. आता ही वेळ आलेली आहे की आपल्याला पर्यावरण वाचवणं हे सगळ्यात महत्वाचं आहे या संविधानाच्या दिवशी. Thank you.
आपण या संविधान प्रेमी अंतर्गत जी विविध लोकांची मनोगत व्यक्त इथे लोक व्यक्त करतायत, आपली भूमिका मांडतायत. मित्रांनो, संविधानानं आपल्याला हाच अधिकार दिलाय, आपल्याला जे वाटतं आपण ते बोललं पाहिजे. आणि ज्यांना ज्यांनाही वाटतं पर्यावरणाच्या मुद्द्यावर आपण काही केलं पाहिजे, चुकीचं करतोय, तर आपल्या इथे आपले साथी थांबलेले आहेत, तुम्ही त्यांच्याशी नक्की संवाद साधा. आणि आपल्याला आपल्या संविधानामध्ये सुद्धा पर्यावरण संवर्धन करण्याचं सुद्धा कर्तव्य हे प्रत्येक नागरिकाचे हे संविधानानं आपल्याला सांगितलंय. मित्रांनो, आपण बघतो आज आपल्या भारतामध्ये विविध ज्या जाती जमाती आहेत, धर्म आहेत, हे सर्व गुण गोविंदाने राहतात. त्याचं कारण मी मगाशीच बोललो, जो धागा आहे तो संविधान. आणि यालाच अनुसरून आज जाती जातीमध्ये, धर्मामध्ये आपला समाज विभागला गेला नाही पाहिजे, याच आशयाचं गाणं घेण्यासाठी मी आपल्या मित्रांना बोलवतो की त्यांनी या आशयाचं गाणं गावं.